या घटनेचा घटनाक्रम अजितदादा पवार यांना माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही. काय साटलोट तुमचं, काय एकमेकाचं असं गुपित जे एकमेकाला माहिती आहे? अजित पवाराचं धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडेचं अजित पवाराला. अरे स्वतःचा जर पोरगा अशा पद्धतीने मारला असता तर अजित पवार गप्प बसलाच असतास का? हा, अजित पवार गप्प बसला असता का? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. ज्या वेळेस आपलं जळतं ना अजितदादा पवार, त्यावेळेस आपलं जळतं तवा कळतं, आपला हात मोडतो तवा आपल्या गळ्यात हात पडतो ना, त्यावेळेस त्याचं दुःख काय असतं ना, मग ते आपल्याला कळतं. म्हणून दुसऱ्याचा आता कार्टन आपलं ते बाबू असं होत नाही. अरे हरामखोरांनो, तुम्ही राजकीय नेते म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही. काय करतात आहे फडणवीस? या गोष्टी फडणवीसांना दिसत नाहीत का? का फक्त एकाच जातीचं आणि ओबीसीचं समर्थन करणार आहे? मराठा काय तुमच्या डोळ्यात खुपतो? हा, मराठा काय तुमच्या डोळ्यात खुपतोय का? अहो मराठ्यांना, या महाराष्ट्रातले मराठे सुद्धा शंड झालेत, कारण ते आज थंड झालेत. बांधवांनो, मानवतेला काळिंबा फासणारी घटना बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये घडली. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची कशा निर्घृणपणे हत्या केली. हत्या करणारे आणि हत्या मागले सूत्रधार आता महाराष्ट्रापासून लपवून राहिलेले नाही. परंतु बांधवांनो, ज्या पद्धतीनं काल व्हिडिओ आणि फुटेज बाहेर पडलेत, काही फोटो बाहेर पडलेत, सोशल मीडियावरती आलेत, त्यावेळेस मात्र अंगाचा थरकाप उडवल्याशिवाय राहत नाही, मन सुन्न झाल्याशिवाय राहत नाही, अंगावरती काटा उभा राहिल्याशिवाय राहत नाही. बांधवांनो, या घटनेमागला प्रमुख सूत्रधार अजूनही राजकीय वर्तुळात शिल्लक आहे. लवकरातल्या लवकर हा राजकीय पुढारी म्हणजेच या घटनेचा मास्टर माइंड आका धनंजय मुंडे जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या संतोष देशमुखाच्या प्रत्येक थेंबातून एक नवीन संघर्ष उभा राहिला पाहिजे. म्हणून हे प्रकरण शांत न होऊ देता महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये या निर्दयी घटनेची एक चीड निर्माण झालेली आहे. म्हणून बांधवांनो, तुम्ही आणि आम्ही पेटून उठलं पाहिजे आणि या हरामखोरांना तात्काळातल्या तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करण्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे.
विनंती एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. बांधवांनो, हा नुसता व्हिडिओ नाही तर तुमच्यात माणुसकी शिल्लक असेल, खरंच तर तुम्हाला माणूस या जन्माचा आपल्याला अभिमान असेल तर मला असं वाटतंय की तुमचं डोकं सुद्धा सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, या फंद्यामध्ये आपण अडकायचं नाही. जाती धर्माचा रंग कलर या सर्व घटनाक्रमाला देता कामा नये. ज्या ज्या लोकांनी याला जातीय वळण देण्याचा प्रयत्न केला, मग तो लक्ष्मण हाके असेल, अन्य अजून कुणी त्यांच्या वाल्मिक कराडचं समर्थन करण्यासाठी अंगामध्ये वार देवाचं वार घुमत असेल, ज्यांनी ज्यांनी त्याच्यासाठी उपोषणं केली, आंदोलनं केली आणि वाल्मिक कराडचं समर्थन करण्याचा प्रयत्न केले, ते सर्वच जण आज गुन्हेगाराच्या पिंजऱ्यामध्ये उभा आहेत. अशा गुन्हेगाराचं समर्थन करणं म्हणजे नैतिकतेला धरून नाही, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि धनंजय मुंडे म्हणतो की मी नाही त्यातली कडीला वाचली. सर्व प्रकरण फक्त आणि फक्त धनंजय मुंडेच्याच भोवती फिरतय. वाल्मिक कराड तो झाकी है, धनंजय मुंडे अभी बाकी है. आणि अजितदादा पवारांसारखा एक जबाबदार नेता या घटनेचा पाठीराखा बनतो, जो स्वतःला जातीनं मराठा म्हणतो, मराठ्यांचा नेता बनतो. आणि हा अजितदादा पवार काय करतो तर धनंजय मुंडेला पाठिंबा देतो. गुन्हा करणारे जेवढे गुन्हेगार आहेत ना, त्या गुन्ह्याचं समर्थन करणारे, त्याच्या सोबत असणारे ते सुद्धा गुन्हेगार आहेत. म्हणून अजितदादा पवार यांना सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रातील जनता कदापि माफ करणार नाही. कारण इतके दिवस झाले या घटनेचा घटनाक्रम अजितदादा पवार यांना माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही. काय साटलोट तुमचं, काय एकमेकाचं असं गुपित जे एकमेकाला माहिती आहे. अजित पवाराचं धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडेचं अजित पवाराला. अरे स्वतःचा जर पोरगा अशा पद्धतीने मारला असता तर अजित पवार गप्प बसलाच असतास का? हा, अजित पवार गप्प बसला असता का? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्या दिवशी रक्षा खडकेंच्या मुलीची छेडछाड गुंडांनी रस्त्यावरती केली तर पेटून उठले सगळं मंत्रिमंडळ रक्षा खडसे. ज्या वेळेस आपलं जळतं ना अजितदादा पवार, आपलं जळतं तवा कळतं, आपला हात गळ्यात मोडतो तवा आपल्या गळ्यात हात पडतो ना, तर त्याचं दुःख काय असतं ना, मग ते आपल्याला कळतं. म्हणून दुसऱ्याचा आता कार्टन आपलं ते बाबू असं होत नाही.
स्वतःला तिथं त्या घटनेची त्या परिवाराशी एकदा जोडून बघा. अरे हरामखोरांनो, तुम्ही राजकीय नेते म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही. आणि देवेंद्र फडणवीस काय करतात आहे? चाणक्य वीर म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघितलं जात आहे. काय करतात आहे फडणवीस? या गोष्टी फडणवीसांना दिसत नाहीत का? का फक्त एकाच जातीचं आणि ओबीसीचं समर्थन करणार आहे? मराठा काय तुमच्या डोळ्यात खुपतो? हा, मराठा काय तुमच्या डोळ्यात खुपतोय का? अहो मराठ्यांना या महाराष्ट्रातले मराठे सुद्धा शंड झालेत, कारण ते आज थंड झालेत. ते फक्त छावा चित्रपट बघणार आणि बेंबीच्या देठापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, फक्त ते म्हणण्यातच हे पुढे. छत्रपतींचा संभाजी महाराजांचा झालेला छळ तुम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसतो, तसाच तुम्हाला संतोष देशमुखांचा झालेला दिसत नाही का? मग तुमचं डोकं सुन्न होत नाही का? तुमच्या हातापायाला थरकाप येत नाही का? अरे तुम्ही मराठ्यांनो मराठा म्हणून घ्यायच्या लायकीचे राहिलेले नाहीत, असं आज या व्हिडिओच्या माध्यमातून मला म्हणावंसं वाटतंय. प्रत्येक मराठा जर पेटून उठला असता आणि संसदेला जर घेराव टाकला असता, विधान भवनाला जर घेराव टाकला असता, तर काय ह्यांची गय ह्या अजित पवारची? अजित पवारची ताकद झाली नसती, धनंजय मुंडेला लाता घालून हाकलून दिला असता आतापर्यंत. लालन चालन करत बसला नसता त्याचं. हुजरेगिरी घेऊ का नको राजीनामा, घेऊ का नको राजीनामा, घेऊ का नको राजीनामा. बैठका घेत, ही बैठक त्या बंगल्यावर, ती बैठक त्या बंगल्यावर. का रे, हा काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये? म्हणून या राजकारणी लोकांवरती आता आमचा विश्वास राहिला नाही. ना तो अजित पवार, ना तो देवेंद्र फडणवीस, ना तो धनंजय मुंडे. बाद झालं. पंकजा मुंडे बाद झालं, बाद झालं तुमचं कौतिक. एका जातीचं समर्थन करायचं नाही. हा महाराष्ट्र काल ही शिवछत्रपतींचा होता, शंभू राजांचा होता आणि आजही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. किती दिवस तुम्ही पाठराखण करणार आहे यांची? ह्या महाराष्ट्रातली जनता एकदा खवळली ना, मग तुम्हाला सोसवणार नाही, लक्षात ठेवा. घाणेरडं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि या जातीच्या मुद्द्यावरती एक दिवस या महाराष्ट्राचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. म्हणून अजून या घटनेतील आरोपी जो मुख्य सूत्रधार आहे तो आंधळे अजूनही सापडलेला नाही. सापडला नाही का सापडू देत नाही का त्याची हत्या झाली हे सुद्धा महाराष्ट्राला समजायला तयार नाही.
म्हणतात ना, मेल्याला मुर्दा गाडून उखडून काढण्याची शक्ती या महाराष्ट्रातल्या पोलिसांकडे आहे. मग हा आंधळे तुम्हाला इतक्या दिवस सापडत नाही, कुठं गेला? कुठं गेला? देश सोडून परागंदा झाला की काय? का त्याला कुठल्या ह्याच्यामध्ये गाडून ठेवला की काय, लपून ठेवला की काय, ते सुद्धा समजायला तयार नाही. जाणीवपूर्वक या पोलीस प्रशासनावरती दडपण आणलं जात आहे. तपासामध्ये अडचण निर्माण केली जाते. कधी CID कडे तपास, कधी CBI कडे तपास चाललंय काय? फास्ट ट्रॅकवरती ह्या गुन्हा घेतला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम ही केस पाहणार आहे. फास्ट ट्रॅकवरती ही केस आली पाहिजे आणि ताबडतोब तात्काळातल्या तात्काळ या घटनेला जबाबदार धरून वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असेल, यांना सुद्धा या घटनेमध्ये दोषी धरलं पाहिजे. कारण सर्व घटनाक्रम व्हिडिओच्या माध्यमातून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकमेकांना दाखवत होते. वाल्मिक कराडनं धनंजय मुंडेला फोन केलेला आहे, CDR तपासा. धनंजय मुंडे म्हणतोय की अण्णा काय झालं सरपंचाचं, गेला की काय? अण्णा म्हणतो पोरांनी बेदम मारहाण केला, जागेवरच सरपंच गेला. हा घटनाक्रम आहे तो पोलिसांनी या केस पाशी लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण सर्व बाहेर काढलेलं आहे, लोकांना हा घटनाक्रम सांगितलेला आहे. परंतु जाणीवपूर्वक या घटनेला बगल दिली जात आहे. कुठंतरी अनेक छोट्या मोठ्या घटना लपवून ठेवल्या जात आहे, तपासापासून त्यांना लपवलं जात आहे. हे प्रकरण सर्व गंभीर प्रकरण आहे. अशा पद्धतीनं जर महाराष्ट्रामध्ये राजकारण होत असेल तर ते राजकारण तुम्ही खपवून घेणार आहात का? हा पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. अमानुष पद्धतीने संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केली आणि त्या हत्या करणाऱ्या, त्या मर्डर करणाऱ्या लोकांना VIP treatment दिली जाते. वाल्मिक कराडला VIP treatment का? तुमचा बाप आहे का तो? बोला अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस तुमचा बाप आहे का जावई आहे तुमचा? महाराष्ट्राला कळू द्या. महाराष्ट्रातली जनता आता वैतागली आहे. तुम्हाला बुटाडाने आणल्याशिवाय राहणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. त्याच लायकीचे राहिलेला आहात तुम्ही. सध्या महाराष्ट्रातली जनता पिसळलेली आहे. आमची डोकं आता भ्रमिष्ट झालेली आहेत. बाद झाली तुमची नाटकं. तुम्हाला त्या बांगलादेश सारखी तुमची परिस्थिती करू. या रस्त्यावरती आहे ना तुम्हाला ताणून ताणून पोकळ बांबूचे फटके देऊ, तिथपर्यंत ती तुमची लायकी राहिलेली आहे. तुमच्या अंगावरचे कपडे फाटस्तोर तुम्हाला आहे ना पोकळ बांबूनी झोडू. आता बाद झालं, ह्याच्या पलीकडे तुमची दयामाया करून आता चालणार नाही. लय झालं, लय नाटकं बघितली तुमची. या अजितदादा पवारची, देवेंद्र फडणवीसची लय नाटकं आम्ही बघितली. बाद झालं, कायदा हातात घ्यायला लागला तरी आता घेऊ, पण तुम्हाला स्वतःसारखे सरळ करू एवढं लक्षात ठेवा. एक गुन्हेगार तुम्हाला सापडत नाही.
महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात का? काय म्हणतात त्याला, वस्तारा घ्या आणि भादरत बसा, ती तुमची कामं राहिलेली आहेत आता. हा, पोलीस प्रशासन काय करतंय? जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. जाती जातीत भांडणं लागलेत. बीड जिल्ह्यामध्ये फक्त एकाच ठिकाणी तेवढी जातीचे लोक राहतात का? दुसरीकडे त्या जातीचे लोक महाराष्ट्रात कुठंच नाहीत का? हा, अरे तुमच्यामुळं त्यांना त्रास होतोय ते पण जरा समजून घ्या. बीडमध्ये फक्त वंजारी राहिला म्हणजे महाराष्ट्रात वंजारी नाही का? हा, गुन्ह्या गोविंदाने राहू द्या, त्यांना जगू द्या. तर लोक पिसळली तर करून गेला दाढीवाला न्यायचं मिशावाल्यावर, मिशावाला मोकार मार खायचा. समजून घ्या विषय जरा. तिथं ते राहतात म्हणजे पुण्यात, महाराष्ट्रात, मुंबईमध्ये दुसरीकडे नाहीत का वंजारी? अरे हरामखोरांनो, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करताय. राहू द्या सुखाने समाधानाने राहू द्या. जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कुठलाही जात नाही, कुठलाही धर्म नाही हे समजून घ्या. त्याची पाठराखण करू नका. अंगात काय आणताय, काय ढोंग करताय, काय आंदोलन करताय, काय मोर्चे काढताय, वा रे वा. हा, गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय, गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय ना. का उद्या दुसरे कुणाची हत्या झाली तर मग ठाणा कसं बॉम्ब आलता, मग लगेच चालले. देवेंद्र फडणवीसांना हे दिसत नाही. हा, तो राहुल सोलापूरकरला पाठीशी घातला, तो तिकडचा नागपूरचा अजून एक काहीतरी शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, संभाजी महाराजांवर शिव्या दिल्या, त्याला लगेच पाठीशी घातलाय, त्याच्यावर अजून गुन्हा दाखल नाही का? फक्त शेंडीचं जानव्याचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू केलंय का फडणवीसांनी? महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांनी जातीपातीच्या विरहित राजकारण केलं पाहिजे. एका जातीचे समर्थन करणार आहे का तुम्ही? हा, एका जातीचं समर्थन करायचंय का तुम्हाला? असला मुख्यमंत्री तात्काळ बदलला गेला पाहिजे. असल्या मुख्यमंत्र्याचं काम नाही इथं, एकाला एक आणि दुसऱ्याला एक, असला न्याय चालणार नाही. घटनेचं आणि संविधानाचं राज्य आहे या देशात, लोकशाही आहे. काय चाललंय? मनाला उठल तोच कारभार चाललाय. भ्रष्टाचार भ्रष्टाचार आम्ही ऐकत होतो इतक्या दिवस. अरे पण भ्रष्टाचार सोडून हे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं कारण काय? ताबडतोब धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. जर 2-3 दिवसामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा नाही घेतला अजितदादा पवार तर संसदेमध्ये येऊन तुम्हाला घेराव घालू. विधानसभेच्या गेटवरती अख्ख्या महाराष्ट्रातील जनता आणि मराठा समाज त्या ठिकाणी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हाच तुम्हाला विनंती माझा इशारा आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला, महाराष्ट्रातील तमाम मराठा बहुजन समाजाला विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून, गप्प बसून चालणार नाही. न्याय मागून मिळत नसतो तर मग न्याय वरबाडून घ्यावा लागतो.